बघा असं आहे की आमचे खूप हितचिंतक आहेत आणि ते हितचिंतक जाऊन मला असं वाटतं जरांगे पाटील यांना काही ना काही सांगत असतात आणि त्याच्यावर ते कदाचित बोलतात असं कोणी कोणाला तडीपार करतं का आणि तडीपार करण्यासारखं त्यांनी काही काम केलं आहे की तडीपार करण्यासारख्या त्यांच्यावर केसेस आहेत असंही काही नाही आहे मला असं वाटतं ठीक आहे आता ते काय आहे की अनेक लोक वाहत्या गंगेत आपलं हात धुवून घ्या अशा प्रकारचे असतात ते जाऊन त्यांना काहीतरी फिडिंग करतात काही ना काही त्यांना सांगत असतात ज्या केसेस दाखल झालेल्या असं आहे हे आम्ही यापूर्वी देखील अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे मी सांगितलेलं आहे की ज्या केसेस दाखल झालेल्या आहेत याच्यामध्ये ज्या आंदोलनाच्या केसेस आहेत ते आम्ही परत घेणार आहोत ज्या ठिकाणी जाळपोळ झाली आहे तोडफोड झाली आहे जिथे पोलिसांवर हल्ला झाला आहे आणि जिथे लोक उघडपणे ते करताना दिसत आहेत अशा केसेस परत घेणं हे शक्य होणार नाही मात्र इतर सगळ्या केसेस ज्या आहेत त्या परत घेण्याची घोषणा देखील आम्ही केली त्याचं काम देखील आम्ही सुरू केलं साधारणपणे तपासावर असलेल्या अंदाजे चारशे ब्याण्णव केसेस आहेत चोवीस जिल्ह्यांमध्ये चारशे ब्याण्णव केसेस आहेत त्यातल्या दोनच जिल्ह्यांमध्ये जास्त आहेत बाकी कुठे एक आहे कुठे दोन आहे असेच आहेत पण दोन जिल्ह्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात केसेस आहेत त्याची छाननी देखील सुरू झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एकशे बहात्तर केसेस परत घेण्याच्या संदर्भात शिफारस देखील झालेली आहे एक सहा केसेस असे आहेत की ज्या संदर्भात पोलिसांनी शिफारस नाकारलेली आहे उर्वरित केसेसच्या संदर्भातली छाननी चाललेली आहे आता आचारसंहिता लागलेली आहे मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं मीही सांगितलं की या आचारसंहितेच्या काळात ही छाननी आम्ही पूर्ण करू आणि आचारसंहिता संपली की मग त्या केसेस आम्ही परत घेऊ त्यामुळे आता काय होतं की केसेस जर तुम्हाला परतही घ्यायच्या असतील तर देखील बयानाला लोकांना बोलवावं लागतं त्याची जी प्रोसेस आहे ती पूर्ण करावी लागते मग कोणाला बयानाचा संबंध गेला की लगेच नवीन केस तयार झाली असं सांगितलं जातं मग कुठेतरी अजून काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण संभ्रम पसरवण्याचा हा भाग आहे सगळे सोयरे असतील किंवा केसेस असतील या दोन्हीच्या संदर्भात राज्याच्या प्रमुखांनी मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट घोषणा केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा ही अंतिम असते वर कोणीही नाही मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत आणि त्यानुसार पोलिसांनी देखील योग्य कारवाई सुरू केलेली आहे विनाकारण या संदर्भातले समज गैरसमज पसरवून आणि त्या संदर्भात चुकीची माहिती काही लोक देतात त्याच्यावर मग काही वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट येतात मी त्याच्यावर रिॲक्टदेखील नाही